अटक झालेले कोण कोण आहे व्हीएचपी चे?
ते अमोल अमोल ठाकरे, बारापात्रे, लख लखन कुरील आणि त्याच्यानंतर लखन कुरील आहे आणि तो ऋषभ अखरेल.
ते काय म्हटलं, बारा पात्रे अजून?
अमोल ठाकरे, बारापात्रे,
हो, हा,
ऋषभ अखरेल.
अखरेल.
हा, अखरेल म्हणून आहे आणि एक आहे लखन कुरील.
हे म्हणजे पहा आता तुम्ही याच्यात गुरुजी.
हा.
हा.
अरे तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जो संघटन मंत्री आहे शेंडे, तो बामण होता आणि तो रिसालदार, त्यांचं नाव नाही घेतलं आणि ते बाहेर निघले, हे ओबीसी समाजाचे पोरं सगळे अंदर गेले.
हा. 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 आता आता पहा याच्यात किती मोठा गेम आहे सगळा.
अरे अरे हे बेवकूफ आहे ना.
मग
मी तुम्हाला सांगितलं, मी त्या त्याची बैठक होती, सगळ्या जिल्ह्याची बैठक होती, मध्य मध्य, दक्षिण दक्षिण पश्चिम.
हम्म. हम्म.
एक तर मला आपल्याला ते पसंतच नव्हतं मला सगळ्या गोष्टी.
हम्म.
तर आता ते आंदोलन करणार होते आपल्या इथे चौकात.
हम्म.
मला माहित होतं हे आपल्या कार्यक्रमाला गालबोट लावून म्हणून इथे चौकाले, म्हणून मी दत्ताला पहिलेच वॉर्न केलं की दत्ता पहिले पोलीस स्टेशन सांगून देशील की याच्यात आमचा काही रोल नाही म्हणून.
हम्म. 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 हम्म.
आणि ते काय झालं की मग इकडे त्यांनी बाराला केलं ते कांड.
हम्म.
मग ते कुराण शरीफचा मेसेज फिरला तिथे, ते चादर नाही का,
हम्म. हम्म.
आणि मग तिथून ते आले, मग हे आले, असं ते कांड झालं ते, बाकी काही नाही.
म्हणजे बाकीच्यांना अटकावायचं
हा.
आणि तुम्ही बाहेर राहायचं.
अरे हे पहिलेपासून त्यांची मानसिकता आहे. आता कोण सांगन तुम्हाला यांले.
आता गुरुजी तुम्ही संघाचा एवढं सगळा आतमधून सगळा सगळा कारभार पाहिलेला आहे, म्हणजे तुम्ही एवढ्या मोठ्या लेवलवर गेलेले आहे, पण पण या पोरांना तुम्ही कधी मार्गदर्शन केलं नाही का गुरुजी या सगळ्या बाबतीत?
हा. हा. अरे बाबा मी केलं, मी माझ्या घराजवळची जी पोरं आहे ना त्या सगळ्याला सांगितलं की यार इथून बाहेर, सगळ्यांना मी बाहेर काढलं.
हम्म. हम्म.
कारण माहित आहे की ही जी नशा आहे ना, राष्ट्रभक्तीचे चुरण आहे ना, चुरण इतकं बेकार आहे यांची.
हम्म.
कारण काय, हे तुमचाच माणूस तुमच्या विरोधात वापरते हे लोक.
हो ना.
आता हे काय यांची मानसिकता आहे पहिल्यापासून फितुरी नाही का, म्हणजे तुमचा माणूस घेणे, तुम्ही त्याला माणूस दिला का तो तुमच्या अगेन्स्ट त्याला वापरते, तुम्हाला खतम करते, मग तो नवीन येते, मग त्याच्यात तो नवीन देते, तो नवीन देते तो त्याला खतम करते.
हम्म. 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 हम्म.
<clears throat> म्हणजे हे ओबीसीला खतम करायचे काम करते.
<laughs>